औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरचा लोकसभा मतदारसंघ. कधीकाळी इकडे शिवसेनेची एक हाती सत्ता होती, पण 2019च्या निवडणुकीत MIM पक्षाने शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावला. 1999 पासून शिवसेनेचा खासदार इकडून निवडून येत होता, पण 2019च्या निवडणुकीत राजकीय समीकरणं बदलली आणि शिवसेनेकडून सत्ता गेली. 2024च्या निवडणुकीचा विचार करता कशी असणार आहे औरंगाबाद लोकसभेची राजकीय गणितं, कसा आहे इकडचा राजकीय इतिहास, जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी सिद्धेश, तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. हा व्हिडिओ जर का तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर Saam TVच्या फेसबुक पेजला फॉलो करा. आता थेट व्हिडिओची सुरुवात करणार आहोत औरंगाबाद लोकसभेचा भूगोल कसा आहे हे जाणून घेण्यापासून. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड. यातला औरंगाबाद पश्चिम हा मतदारसंघ फक्त अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलाय. आता 2014 मध्ये औरंगाबाद लोकसभेमध्ये कोण जिंकलं आणि 2019 मध्ये कोण जिंकलं आणि किती मतांनी जिंकलं यावर आधी एक नजर टाकूयात. 2014 मध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांना तब्बल 5,20,902 मतं मिळाली होती, तर काँग्रेस नेते नितीन पाटील यांना 3,58,902 मतं मिळाली. तब्बल 1,62,000 मतांनी खैरे यांनी पाटील यांचा पराभव केला होता. 2019ला इम्तियाज जलील यांना 3,89,042 मतं मिळाली, तर चंद्रकांत खैरे यांना 3,84,550 मतं मिळाली. MIMचे इम्तियाज जलील यांनी 4,492 मतांनी विद्यमान खासदार खैरे यांचा पराभव केला. ही निवडणूक अतिशय अटीतटीची झाल्याचं वरील आकडेवारीवरून स्पष्ट होतं. 2014ला शिवसेनेला 53% मतं मिळाली होती, काँग्रेसला 36% मतं मिळाली होती. पण 2019 मध्ये MIMला 32.47% तर शिवसेनेला 31.1% मतं मिळाली होती. अवघ्या 0.38% शिवसेनेचा पराभव झाला होता. काँग्रेसला 2019 साली 7.66% इतकी मतं मिळाली होती. आता 2014 आणि 2019 मध्ये तिथे राजकीय ताकद कुणाची कशी होती तेही पाहूयात. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला आणि शिवसेनेला प्रत्येकी 2 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला 1 आणि MIMला 1 अशी जागा जिंकता आली होती. 2019 मध्ये शिवसेनेचे 4 आमदार निवडून आले होते, तर भाजपने आपली 2ची संख्या कायम राखली होती. आता याच्यानंतर काही महत्त्वाचे प्रश्न. 2019 मध्ये उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? उत्तर मिळतं नाही.
2014मध्ये जी निवडणूक झाली त्यावेळेस शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे विजयी झाले होते, तर 2019मध्ये इम्तियाज जलील हे MIM मधून निवडून आले होते. पण दोघेही त्याच पक्षांमध्ये होते. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? अर्थात 2019मध्ये पहिल्यांदा. 2014च्या निवडणुकीचा विचार करता औरंगाबाद हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. त्या ठिकाणी 1999 पासून चंद्रकांत खैरे खासदार राहिले. पण 2019मध्ये MIMने शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आणि खैरेंच्या पाचव्यांदा खासदारकीच्या टर्मला कात्री लावली. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा? 2019ला युतीला इथून तोटा झाला असं म्हटल्यास वावगं ठरू नये, कारण 5 टर्म खैरे खासदार होते आणि काही हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. भाजपमुळेच आपला पराभव झाल्याचा आरोप खैरे यांनी केला होता, कारण जालन्याचे खासदार आणि भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांनी इथून निवडणूक लढवली होती. जाधव यांनी तब्बल 2,83,000 इतकी मतं घेतली. ही मतं जर खैरेंना मिळाली असती तर अर्थातच त्यांचा विजय झाला असता. 2019मध्ये MIMने प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीसोबत निवडणूक लढवली होती आणि जलील खासदार झाले होते. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांची युती फिसकटली. महाविकास आघाडी आणि MIM मध्ये युतीची चर्चा सुरू होती, पण त्यावर काही पुढे चर्चा झाली नाही. पण महाराष्ट्रात जर त्यांची युती झाली तर त्याचा काही प्रमाणात फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. यानंतर येतो सगळ्यात महत्त्वाचा आणि चौथा प्रश्न, पक्षातील फुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे? फाटाफुटीनंतर इथे सर्वाधिक फटका शिवसेनेला बसलाय. इथून शिवसेनेचे 4 आमदार निवडून आले होते. त्यापैकी 3 आमदारांनी शिंदे गटाची साथ दिली आहे. आधीच 5 टर्म असलेली शिवसेनेची खासदारकी गेली, त्यात बंडामुळे 4 पैकी 3 आमदारही शिंदे गटात गेल्याने ठाकरे गटाची ताकद कमी झाली आहे. कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत हे उद्धव ठाकरेंसोबत राहिले आहेत. आता 3 आमदार शिंदे गटाचे आणि 2 आमदार भाजपचे, ज्यामुळे इथे सध्या तरी महायुतीचा बोलबाला दिसतोय. आतापर्यंत औरंगाबादमधून शिवसेनेचा उमेदवार निवडणूक लढवत होता, पण 2019 साली शिवसेनेचे खैरे पराभूत झाले. त्यामुळे शिंदे गट आणि भाजप दोन्ही पक्ष इथे दावा करू शकतात. दुसरीकडे ठाकरे गटातही या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. अंबादास दानवे इथून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं बोललं जात आहे, पण इथून आपणच लढणार असा दावा चंद्रकांत खैरे यांनी केलाय. यावेळीची निवडणूक MIMलाही जड जाऊ शकते, कारण यावेळी वंचित महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी MIM आणि वंचितने युतीत ही जागा लढवली आणि जिंकली सुद्धा, पण या यशाची पुनरावृत्ती होणार का? युती आणि आघाडीतून कोण जागा लढवणार हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि त्यात हर्षवर्धन जाधव यांच्यासारखा आणखी एखादा फॅक्टर जर असेल तर छत्रपती संभाजीनगरची निवडणूक आणखी रंगतदार होईल यात शंका नाही. या संपूर्ण राजकीय सातबाऱ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.